हॅलो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि मुलं बघा तिकडे बसलेत, मला दाखवते. बनवणार आहे मेथीची भाजी आणि इथं दही काढून सई काढून ठेवली, दही सॉरी तूप करायचं आहे मला. हे घरच्या गाईचं लोणी. आता मी तिला ह्याच्यामध्ये छान असं धुवून घेते. आणि बाजरीची भाकरी. इथे हे मूग डाळ भिजवून घेतली आहे मस्त आपलं पाण्यामध्ये.
हा, हँडवॉश केला? करून या हँडवॉश आणि ते जेवायला बसा. ओके प्राप्तू, चल कॉम्प्युटर बंद करा आता आणि जेवायला बसा. कॉम्प्युटर बंद करून जेवायला बसा.
हे पूर्ण माझी मेहनत आहे.
आवडते बाळा तुला भाकरी खूप? माझ्या बाळा तितकं हुशार आहे ना, भाकरी खातंय, भाजी खातंय आणि ही तर खूपच हुशार आहे. चला जेवा. अथर्व आता जेवण करून घेतो, मिळूयात जेवण झाल्यानंतर. वाव प्राप्ती, कुठे चाललोय प्राप्ती आपण?
आम्ही किंग्स कलेक्शन मध्ये चाललोय, माझ्या फ्रेंडला गिफ्ट घ्यायचं.
हो का? काय हो. आणि हो का इथं आथ, सॉरी रुद्रांश, हाय कर रुद्र, हाय कर.
फ्लँक किसी दे, फ्लँक किसी.
ओ चला सगळ्यांना फ्लँकी. चला आता आम्ही आता निघालोय. काढ थोडंसं. हा ये. चल. घ्यायचं होतं तुला? हे छान आहे, छान आहे, छान आहे का? छान आहे का पिल्लू? ठेवूयात आपण. ते नको, ते नको, ते.
तुम्ही विचारलं कसं वेगळं?
किती छान आलेत ना बाळा. गाडी गाडी घ्यायची? गाडी, ही गाडी घ्यायची तुला?
काय का?
नाही नाही, दोन दोन नंबर, दोन नंबर लावणार. आपण जायला शिकेल तर दोन नंबर, दोन दोन आणि
ते घेऊ, ते घेऊ, चल. पॅक करो ना भैया.
एक ही लाय, दो लावणार.
सर इथं बस.
हं?
पॅक कर दो. एक साथ ही दोनों करो ना, एक ही में करो.
एक बोले वेगवेगळं करा काय?
नाही, नको एकत्र. बरं, आता करो अलग अलग.
हे ह्याच्यावर स्टिक करायचं मला.
मग काय फायदा त्याचे एकत्र करायचे की भारी वाटते?
एक
राहू दे, ते मनात काय पैसे.
हे असं करून फक्त ह्याच्यावर चिट.
अरे बाळा.
ए, कशा दिसतोय तू? पोगी आहे का तू? पोगी आहे का? ए बाळा, उरक ना, चल ना.
मग 100 जास्त.
JACK, JACK, अच्छा, कसा आहे रे तू? ए गोंडू, अण्णा, किती हाईट झाली याची? ए, चला ना. तर आता आम्ही चाललो सगळे हॉटेलमध्ये जेवायला आणि सगळी फॅमिली आहे. चल बाबू, सगळे निघालो आहेत, मम्मी, पप्पा, मी, भाऊ, भाऊजाई आणि हा रुदू. रुदू बघा, दिसतंय का लुदलांश तुम्हाला? कचा गोल झालाय. आचू पादे आचू. चला, कुठे चालले बापू?
आपण अयोध्या हॉटेलला जेवायला चाललोय.
हो, आणि ओम दादा हाय करा.
आहे.
अथर्व हाय कर.
अयोध्या म्हणजे कुठं ग? अयोध्या म्हणजे हॉटेल आहे.
इथंच आहे, इथंच आहे. चला.
वय.
प्राप्त, इकडे ये. अ? किती जण आहेत? Children play area. आपल्याला वाजते, मुलांना नाही वाजत <laughs> थंडी.